नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत राहिलेल्या चपात्यांपासून कुरकुरीत अशा वड्या. रेसिपीला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते, जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉनचं बटन असेल तेही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. आणि व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्कीच करा. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीसाठी. बऱ्याचदा आपल्याकडे शिल्लक चपात्या राहतात आणि मग त्या चपात्यांचं काय करायचं हा प्रश्न असतो. तर या चपात्यांपासून आपण अशा कुरकुरीत वड्या कशा बनवता येतील तर ते बघूया. इथे मी 5-6 चपात्या आहेत ह्या जवळजवळ. आता त्यासाठी मी बेसन पीठ, तांदळाचं पीठ, लाल तिखट, चवीनुसार मीठ, हळद, हिंग आणि कोथिंबीर असं घेतलेलं आहे साहित्य. आणि मग नंतर ते थोडं थोडं पाणी करून व्यवस्थित भिजवणार आहे. आता हे मिश्रण आपल्याला घट्ट भिजवायचं आहे. जसं आपल्याला म्हणजे आपण भज्यांसाठी थोडंसं पातळ भिजवतो त्याप्रमाणे नाही, तर थोडंसं घट्टच भिजवायचं आहे, कारण हे मिश्रण आपण त्या चपात्यांना लावणार आहोत. कारण चपात्यांच्या बाहेरून ते यायला नको म्हणून जास्त पातळ ठेवायचं नाही. अशा पद्धतीने तुम्ही भिजवायचं आहे ते पीठ. नंतर मग आता मी इथे एक एक चपाती करून ते सगळं मिश्रण पूर्ण चपातीला लावणार आहे आणि मग नंतर यावर दुसरी चपाती ठेवून त्यालाही तेच मिश्रण लावून परत त्याचा रोल बनवणार आहे. असे एका चपातीचाही तुम्ही रोल बनवू शकता, पण मी इथे दोन दोन चपात्यांचे रोल केलेले आहेत. बघू शकता तुम्ही. मुलांनाही असे जर काही म्हणजे कुरकुरीत काही वड्या वगैरे करून दिलं तर मुलंही आवडीने खातील. आता इथे मी चाळणीला तेल लावून घेतलं आहे, जेणेकरून मग त्या रोल आपल्याला यावर ठेवायचे आहे आणि नंतर मग ते आपल्याला वाफवायचे आहेत. तेल लावलं तर मग ते रोल याला चाळणीला चिकटणार नाहीत, म्हणून सगळीकडे आधी व्यवस्थित मी तेल लावून घेतलेलं आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कारण अतिशय कुरकुरीत आणि छान होते. आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. आता इथे मी सगळे रोल्स तयार करून नंतर मग चाळणीवर ठेवले आहे. थोडीशी जागा ठेवायची आहे प्रत्येक रोल ठेवल्यानंतर, कारण ते एकमेकांना चिकटतात बऱ्याचदा वाफवल्यानंतर, म्हणून थोडीशी मी जागा ठेवली आहे. आता इथे मी कुकरमध्ये थोडंसं पाणी ठेवलं आधी, इथे बघू शकता तुम्ही, आणि मग त्यावर चाळणी ठेवली आणि कुकरची शिट्टी काढून घेतलेली आहे मी आणि मग त्यावर हे असं झाकण ठेवलं आहे. कोणतंही झाकण ठेवू शकता तुम्ही, कुकरचंच झाकण ठेवलं पाहिजे असं काही नाही. आता इथे आपले 15 मिनिटांनी जवळजवळ मी वाफवून झाल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही, ते वाफवून झाले आहेत आपले.
पूर्ण थंड झाल्यानंतर मग मी त्याचे अशा काप करून घेतले आहेत. आता हे काप आपल्याला नंतर तळून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता तुम्ही किती छान दिसतं, अगदी भाकरवडी जशी बाजारात मिळते तशा पद्धतीने आपण चपातीची अशा बाकरवड्या घरच्या घरी बनवू शकतो आणि तेही राहिलेल्या चपात्यांपासून. तर आता इथे मी सगळ्या वड्या अशा व्यवस्थित तळून घेतलेल्या आहेत. कढईतलं तेल आधी व्यवस्थित तापून दिलं आणि मग नंतर कमी गॅसवर या वड्या व्यवस्थित तळून घेतलेल्या आहेत. आता इथे आपले चपातीचे रोल्स म्हणता येईल किंवा चपातीच्या बाकरवड्या असंही म्हणता येईल, रेडी आहे सर्विंगसाठी. बघू शकता तुम्ही किती छान अशा कुरकुरीत आणि मस्त दिसत आहे ते. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि प्लीज मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. त्यामुळे चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Thank you.